नमस्कार मित्रांनो, JOB ALERT आपल्या यूट्यूब चॅनलला स्वागत आहे. आज आपण एका नवीन भरतीबाबत जाणून घेणार आहोत. परभणी जिल्ह्यामध्ये पोलीस पाटील या पदासाठी भरती केली जाणार आहे. एकूण तीनशे चार जागेसाठी भरती असणार आहे. भरतीबाबत आपण सविस्तर जाणून घेऊया. भरतीचं वेळापत्रक दिलेलं आहे. ऑनलाईन अर्ज करण्याची सुरुवात झालेली आहे पंधरा जानेवारीपासून. तर ऑनलाईन अर्ज भरण्याची अंतिम तारीख असणारे तेवीस जानेवारीपर्यंत तुम्हाला इथे अप्लाय करायचं आहे, सकाळी संध्याकाळी अकरा वाजेपर्यंत. आता परीक्षेचं वेळापत्रक दिलेलं आहे. पद असणारे पोलीस पाटील परीक्षा दिनांक व वेळ अठ्ठावीस जानेवारीला परीक्षा होणार आहे दुपारी दोन ते चारच्या दरम्यान. आणि परीक्षा शुल्क दिलेलं आहे इथे. ओपन कॅटेगरीसाठी परीक्षा शुल्क असणार आहे आठशे रुपये आणि मागासवर्गीय उमेदवार म्हणजे रिझर्व्ह कॅटेगरीसाठी असणार परीक्षा शुल्क सातशे रुपये. शैक्षणिक पात्रता काय असणार आहे तर एस एस सी उत्तीर्ण, दहावी उत्तीर्ण असणं गरजेचं आहे. उमेदवार संबंधित गावचा रहिवासी असणं म्हणजे स्थानिक रहिवासी असणं गरजेचं आहे. इथे उमेदवाराचं वय पंचवीस ते पंचेचाळीसच्या दरम्यान असावा आणि इतर आवश्यक कागदपत्र जे तुम्हाला सबमिट करायचे असणार ॲप्लिकेशनच्या वेळेस. आता ॲप्लिकेशनची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. ॲडव्हर्टायझिंगची लिंक पण डिस्क्रिप्शनमध्ये आहे. तुम्ही डिटेल ॲडव्हर्टायझिंग चेक करू शकता, अप्लाय करू शकता. धन्यवाद मित्रांनो.